अनुसूचित जाती जमातीच्या आरक्षणाच्या उपवर्गीकरणाचा जो निकाल सुप्रीम कोर्टाने नुकताच दिलेला आहे, हा निकाल सात जजेसच्या बेंचने दिलेला आहे. हा निकाल देत असताना सहा विरुद्ध एक अशा बहुमताने हा निकाल पास करण्यात आलेला आहे. आपल्याला माहिती आहे का की सहा जजेसच्या विरोधामध्ये जाणारी ही एक जज कोण आहे? या सात जजेसपैकी एकमेव अशी एक व्यक्ती आहे ज्यांनी या सहा जजेसच्या विरोधामध्ये निकाल दिलेला आहे. अर्थातच जे सहा जज आहेत त्यांनी जो निकाल पास केलेला आहे त्या निकालाला या एका जजने मान्यता दिलेली नाही. अर्थातच हा निकाल सहा विरुद्ध एक अशा बहुमताने पास करण्यात आलेला आहे, देण्यात आलेला आहे. या सात जजेसपैकी एकच अशी महिला होती ज्या महिलेने हा निकाल वेगळा दिलेला आहे आणि त्या महिलेचं नाव आहे बेला त्रिवेदी. बेला त्रिवेदी यांनी याचं एक वेगळं विश्लेषण केलेलं आहे. बेला त्रिवेदी या न्यायाधीशांचं असं म्हणणं आहे की हा जो निकाल आहे हा निकाल भारतीय संविधानाच्या कलम तीनशे एक्केचाळीस आणि तीनशे बेचाळीसच्या विरोधामध्ये जातो. असं का म्हटलेलं आहे? कारण या बेंचने असा निकाल दिलेला आहे की आरक्षणाचं उपवर्गीकरण करण्याचा अधिकार हा राज्यांना आहे, राज्य ते करू शकतात. एखाद्या घटकाला जर असं वाटलं की त्यांच्यासाठी एक वेगळा न्याय द्यायचा आहे किंवा त्यांच्यापर्यंत आरक्षणाच्या ज्या तरतुदी आहेत त्या पोहोचलेल्या नाहीत आणि त्यांच्यामुळं त्यांच्यापर्यंत आरक्षणाच्या तरतुदी पोहोचवण्यासाठी आरक्षणामध्ये उपवर्गीकरण केलं जाऊ शकतं आणि त्यांना काही खास आरक्षण याच्यामधून राखून ठेवलं जाऊ शकतं. अर्थातच आरक्षणाचं अ ब क ड अशी जी काही मागणी होत होती हे अ ब क ड करण्याचा अधिकार राज्यांना आहे असं या निकालात म्हटलेलं आहे. परंतु बेला त्रिवेदी यांचं असं म्हणणं आहे की असं करणं म्हणजे भारतीय संविधानाच्या कलम तीनशे एक्केचाळीस आणि तीनशे बेचाळीसचं उल्लंघन आहे. असं का? या आर्टिकलमध्ये नेमकं काय आहे? तर आर्टिकल तीनशे एक्केचाळीस आणि तीनशे बेचाळीसमध्ये जे राष्ट्रपतीला अधिकार देण्यात आलेले आहेत ते अधिकार आता राज्याकडे ट्रान्सफर होतील असं त्यांचं म्हणणं आहे. या दोन्ही आर्टिकलमध्ये काय म्हटलेलं आहे की राष्ट्रपतींनी त्या त्या राज्याच्या राज्यपालांशी चर्चा करून अनुसूचित जाती जमातीच्या समूहांची जी यादी आहे ही यादी फायनल करायची असते. अर्थातच त्या यादीमध्ये कोणाला घ्यायचं कोणाला नाही हा निर्णय राष्ट्रपतींचा असतो आणि राष्ट्रपती त्या त्या राज्याच्या राज्यपालांशी चर्चा करून त्याच्यामध्ये या समूहांना समाविष्ट करून घेऊ शकतात आणि त्याचा अधिकार केवळ राष्ट्रपतींना आहे, दुसरं कोणालाही नाही आहे. आता हा जो निकाल आलेला आहे या निकालामध्ये असं म्हटलेलं आहे की अनुसूचित जाती जमातीचं जर वर्गीकरण करायचं असेल तर त्याचा अधिकार केंद्र सरकारला नाही, तर तो थेट राज्य सरकारला आहे. म्हणजे राज्य सरकार या यादीमध्ये हस्तक्षेप करू शकतात. अर्थातच या यादीसोबत जे काही खाडाखोड करायची आहे किंवा या यादीला जिथून तोडायचं आहे ती यादी तोडण्याचं काम राज्याचं सरकार करू शकतं आणि म्हणूनच Justice Bela Trivedi यांना असं वाटतं की असं करणं म्हणजे कलम तीनशे एक्केचाळीस आणि तीनशे बेचाळीसचं उल्लंघन आहे. असं जर झालं तर भारतीय संविधानामध्ये हस्तक्षेप करण्याचा अधिकार थेट राज्यांना मिळेल. अर्थातच तीनशे एक्केचाळीस आणि तीनशे बेचाळीस ही जे काही कलमं आहेत याच्यामध्ये थेट हस्तक्षेप करण्याचा अधिकार राज्यांना प्राप्त होतो आणि त्याच्यामुळं भारतीय संविधानामध्ये राज्य थेट हस्तक्षेप करेल असं त्यांचं म्हणणं आहे. आणि त्याच्यामुळंच त्यांनी या सहा जजेसच्या विरोधामध्ये निकाल दिलेला आहे आणि त्यांनी असं म्हटलेलं आहे की जे सहा जजेस सांगत आहेत की आरक्षणाचं उपवर्गीकरण करण्याचा अधिकार राज्यांना असेल ते मला मान्य नाही, कारण असं करणं म्हणजे भारतीय संविधानाच्या विरोधामध्ये आहे, भारतीय संविधानाचं हे एक प्रकारचं उल्लंघन आहे असं त्यांचं म्हणणं आहे. परंतु सहा जजेसचं म्हणणं आहे की हे उल्लंघन नाही आहे, तर असा अधिकार राज्यांना जर दिला गेला तर राज्य त्याच्यामधल्या अतिशय वंचित असलेल्या समूहांना न्याय देऊ शकतील असं देखील या सहा जजेसचं म्हणणं आहे. आतापर्यंत आरक्षणाची जी काही तरतूद आहे या तरतुदीचा फायदा केवळ वरचा वर्ग घेत आलेला आहे. अर्थातच ज्यांना त्या माहीत आहेत किंवा ज्यांच्या पहिल्या दुसऱ्या पिढीनं आरक्षण घेतलेलं आहे आणि ते आरक्षण घेऊन ते चांगल्या पदावर गेलेले आहेत त्यांची दुसरी आणि तिसरी पिढी याचा लाभ घेत आहे. परंतु ज्या पिढीपर्यंत, ज्या समूहापर्यंत हे आरक्षण पोहोचलेलंच नाही त्या समूहांना जर न्याय द्यायचा असेल तर अशा प्रकारचं वर्गीकरण करणं आवश्यक आहे असं या सहा जजेसचं म्हणणं आहे. शिवाय याला क्रिमिलेअर आणि नॉन क्रिमिलेअर देखील लावून पुन्हा चाळणी लावण्याचा प्रयत्न देखील या सहा जजेसनी केलेला आहे. परंतु Justice Bela Trivedi यांनी असं म्हटलेलं आहे की असं करणं आणि असे प्रकारचे राज्यांना अधिकार देणं म्हणजे एक प्रकारचं भारतीय संविधानाचं उल्लंघन आहे आणि म्हणूनच हे मला मान्य नाही अशा प्रकारचा निकाल या बेला त्रिवेदी या जस्टिसने दिलेला आहे. आपल्याला नेमकं बेला त्रिवेदी यांच्या या निकालपत्राबद्दल नेमकं काय वाटतं हे सांगायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. धन्यवाद.